त्यामुळे काँग्रेसचा एकही नेता अ, तिथे अ, उपस्थित नव्हते आणि बोलवलं नाही काय, असा देखील सवाल जो आहे bavankule ंनी केलेला आहे.
असे काँग्रेसला बोलवलं की नाही याची चिंता bavankule ला कधीपासून पडली आणि आमची चिंता bavankule का करायला लागली? आता bavankule जींनी स्वतःची चिंता करावी. दोन बंधू एकत्र आल्यानंतर चिंता भारी त्यांना आहे, त्यामुळं ही चिंता भारी हलकी करायची असेल तर दोन वेळा पंढरपूरची वारी करा, एक वेळा होणार नाही. त्यामुळे त्यांनी आमची चिंता करू नये. आम्ही का गेलो नाही, का जाऊ नये ते आमचं आम्ही ठरवू.
भाऊ, शिवसेनेचे संजय गायकवाड यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे, त्यावर तुम्ही ट्विट सुद्धा केलेलं आहे आणि सोबतच त्यांनी ठाकरे ब्रँड नाही असंही एक वक्तव्य केलेलं आहे. कारण
त्या गायकवाडचा जन्मच ठाकरे ब्रँड मधून झालाय. याला काही काही लोकांना कोण विचारत पण नव्हतं. आहे बाळासाहेबांची कृपा होती, Vijay wedettiwar सारखा माणूस आज काँग्रेसचा नेता झालाय, पण सुरुवात जी केली ती बाळासाहेब ठाकरे ठाकरेमुळे झाली. कधीच ठाकरेंनी जात पात धर्मपंथ पाहिला नाही बाळासाहेबांनी, आणि तो वेगळा विषय आहे. आता अलीकडे दोन भाऊ एकत्र आल्यामुळे इतका पोटशूळ आणि इतकी वेदना यांना काय होते तर यांचं यांना माहीत, आम्हाला त्या संदर्भात काही बोलायचं नाही. पण छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन, महाजिजाऊंचं नाव घेऊन भाषेच्या ह्याच्यानी त्यांना मूर्ख होते का म्हणणं म्हणजे याच्या अकलेचे दिवाळे निघाले. अशी माणसं सत्तेमध्ये तयार झाली की सातत्यानं महापुरुषाचं नाव घेऊन त्यांचा अवमान करण्याची अवलादच आता जास्त व्हायला लागली. आणि ही अवलाद महापुरुषांचा अवमान करणारी हीच या सत्ताधाऱ्यांना बुडवणार आहे आणि यांचा सुपडा साफ करेल. छत्रपती शिवराय हे आमचे दैवत आहे, मा जिजाऊ या आमच्या स्मृतिस्थान आहे आणि त्यांच्या संदर्भात त्यांना मूर्ख म्हणून संबोधून एखादं उदाहरण देणं म्हणजेच हा जगातील वेडा माणूस आहे असा त्याचा अर्थ होतो, जो कोणी बोलेल.
भाऊ, भाषेसाठी नाही तर निवड येणाऱ्या निवडणुकांसाठी मनधरणी झाली अशा प्रकारचे ठाकरे बंधू एकत्र येण्यावर आशिष शेलार यांनी टीका केली. त्याला.
आता हे जे करतायत धर्म धर्म हे कशासाठी करतायत? यांच्या मनात धर्म आहे काय? भाजपच्या उसना धर्म आणून स्वतःचं पोट भरण्यासाठी धर्माचा वापर करताय, स्वतःची राजकीय पोळी शेकण्यासाठी वापर करताय. त्यांनी जर भाषेचा वापर करून त्यांच्या मागे काय राजकारण करत असेल तर यांना पोटशूळ होण्याचं काही कारण नाही. सगळेच आपल्या राजकारणाचे राजकारणी आहेत, राजकारणासाठी करत असतात, राजकारणाचा मतलब साधत असतात. आणि ते जर कर, तुम्ही जर करत असाल देवाच्या धर्माच्या नावाने राजकारण, तर मग त्यांनी भाषेच्या नावाने राजकारण केलं तर तुमचं काय वाईट, तुम्हाला काय वाईट वाटावं?